Mahayuti सरकारवर आदित्य ठाकरेंनी निशाणा साधलेला आहे. महायुती सरकार हे एप्रिल फुल करणारं सरकार असून दिलेली आश्वासनं त्यांनी पाळली नसल्याचा आरोप केलेला आहे. लाडकीला एकवीसशे दिले नाहीत, कर्जमाफी केलेली नाही, अनेक योजना बंद होण्याच्या मार्गावर असल्याचा दावा यावेळेस आदित्य ठाकरेंनी केलेला आहे. भाजप आमदार Chitra Wagh यांनी संजय राऊतांवर जोरदार हल्लाबोल केला. त्यांनी संजय राऊतांचा उल्लेख पोपट असा केलेला आहे. उबाठांनी पाळलेल्या पोपटानं भाकड भविष्य सांगायला सुरुवात केली असं त्या म्हणाल्या.
म्हणजेच उबाठा सेनेचे सर्वज्ञानी संजय राऊत.
मुंबईतील मनसेचं बँकेमध्ये आंदोलन बघायला मिळालं. यावेळेस त्यांनी बँकेतील मरा-, व्यवहार मराठीतच करा, बँकेतील ऐंशी टक्के कर्मचारी मराठीच असावेत अशी मागणी केलेली आहे.
प्रादेशिक अशा तर सर्वप्रथम मराठींना प्राथमिकता पाहिजे, मराठी लँग्वेज त्या फॉर्मवर असली पाहिजे, आमचं पहिला मत आहे
यावेळेस त्यांनी सूचनेचं पालन न केल्यास मनसे स्टाईल उत्तर देण्याचा इशारा दिलेला आहे.
Yes yes yes
आणि ती असलीच पाहिजे. आणि इकडे जो स्टाफ काम करतो तो स्थानिक असला पाहिजे, अर्धे मराठी असली पाहिजे लोक, ऐंशी टक्के मराठी असले पाहिजे, असलेच पाहिजे.
ऐंशी टक्के एटी पर्सेंट.
कारण कसं आहे.
राज्यामध्ये आता ई बाईक टॅक्सी धाव घेणार आहेत. ई बाईक टॅक्सीला मंजुरी देण्यात आली असून राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलाय. फक्त इलेक्ट्रिक बाईक टॅक्सीलाच परवानगी देण्यात आलेली आहे. पेट्रोलवर धावणाऱ्या बाईक टॅक्सीला परवानगी दिली नाही अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी दिलेली आहे. कुणाल कामराच्या शोमधील प्रेक्षकांची देखील आता चौकशी केली जाणार आहे. खार पोलीस प्रेक्षकांचे जबाब नोंदवणार असल्याची माहिती मिळतेय. कुणाल कामराच्या विवादित व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या प्रेक्षकांची ओळख पटवून त्यांना समन्स बजावलं जाणार आहे.